नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे खाडगाव रोड, वैभवनगर गणेश मंदिरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये खणीच्या भागामध्ये आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. घर पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही, हे घर आपल्याकडे फक्त 25 लाखामध्ये विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. या भागामध्ये पूर्ण घरं जे आहेत ते 99च्या करारामधील आहेत. 4-4 मजली बिल्डिंग झालेले आहेत. तुम्हाला 100 रुपयाच्या बॉन्डवरती हे घर ट्रान्सफर करून मिळेल. संपूर्ण पेमेंट हे कॅश स्वरूपामध्ये तुम्हाला द्यावी लागणार आहे. दयानंद कॉलेजचा जो पट्टा आहे खाडगाव रोडचा, तो पूर्ण पट्टा या करार पद्धतीमध्येच झालेला आहे. महानगरपालिकेचा आटा आहे, टॅक्स पावती आहे, लाईटचं मीटर आहे. गेली 13-14 वर्षापासून घरमालक या ठिकाणी राहत आहेत. खालच्या साईडला 2 रूम आहेत, साईडला किचन आहे आणि वरच्या बाजूला 2 पत्र्याच्या रूम आहेत. लोड बेरिंगचं बांधकाम आहे. 650 स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला याची उर्वरित माहिती मिळू शकेल. या बाजूला बघू शकताय, हे किचन रूम आहे. समोरील बाजूला किचन, वरच्या बाजूला ए किचन रूम आणि एक बेडरूम आहे. खालचं तुम्ही राहून वरचं तुम्हाला जवळपास 3 ते 4 हजार रुपये त्या ठिकाणी रेंट येऊ शकतं. औसा रोड, वैभवनगर, गणेश मंदिर, दयानंद कॉलेज अगदी सेंटर आहे. फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि विशेष म्हणजे फक्त 25 लाखामध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा. तुमच्या जे कोणी नातेवाईक, मित्रपरिवारामध्ये जे कोणी घर खरेदी करणार आहे एवढ्या किमतीमध्ये, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला किंवा त्यांना हे घर खरेदी करता येईल. धन्यवाद.